पाथरी येथे आयोजित राष्ट्रवादी congress पार्टी शरद पवार गट कार्यकर्ता संवाद मेळावा तथा पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी पक्षाचे राज्योपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे उपस्थित होते. तर पाथरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बाबाजानी दुराणी हे मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी मार्गदर्शन करताना हत्ती आंबिरे यांनी सांगितलं की देशाचे नेते शरद पवार यांच्या विचारांची पेरणी करत आगामी निवडणुकांना सामोरं जायचंय. वंचित बहुजन आघाडीने विशेष करून बौद्ध समाजाला सत्तेपासून दूर ठेवण्याचं काम केलंय. समाजातील कार्यकर्त्यांना वंचित ठेवण्याचं कामच वंचित बहुजन आघाडीनं केलंय, अशी टीकाही त्यांनी केली. कार्यकर्त्यांनी आता भावनिक होऊन भूलथापांना बळी न पडता राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथरी विधानसभेचे संभाव्य उमेदवार बाबाजानी दुराणी यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी कसोटीने प्रयत्न करत कामाला लागावं, असंही आवाहन त्यांनी केले. तर यावेळी परभणी ग्रामीण, पाथरी, मानवत, सोनपेठ येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करीत पक्ष संघटन मजबूत करणार असल्याची ग्वाही हत्ती आंबिरे यांना दिली. तर यावेळी बोलताना बाबाजानी दुराणी म्हणाले, राज्यात जातीपातीचं राजकारण करत मतांचं ध्रुवीकरण करण्यात येत आहे. विकासाच्या मुद्द्यावर मतदान होतच नाही, ही दुर्दैवी बाब आहे. मी स्वतः ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस भेटून चर्चा केली होती आणि त्यांना विनंती केली होती की आपण महाविकास आघाडीत यावं, पण ते आले नाही. अजूनही त्यांना आमची विनंती आहे, त्यांनी आमच्या सोबत यावं आणि महाविकास आघाडी भक्कम करावी, असं ते म्हणाले.
आंबेडकरी समाजाला सत्तेत जायचं आहे आणि वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन पक्षाच्या सगळ्या गटातटाला जनता कंटाळलेली आहे आणि शरदचंद्रजी पवार फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करतात, म्हणून महाराष्ट्रभरात आंबेडकरी कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार पार्टीमध्ये बऱ्याच संख्येने ओढा आहे आणि बाबाजानी साहेबासारखा एक लढवय्या नेता त्याच्या नेतृत्वात पाथरी विधानसभा मतदारसंघातल्या अनेक वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. हा वंचितला मोठा धक्का आहे आणि भविष्यामध्ये निवडणुकीपर्यंत वंचितला अनेक धक्के बसतील आणि सगळी आंबेडकरी जनता फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणाऱ्या महाविकास आघाडीसोबत राहील अशा पद्धतीचं आपल्याला वातावरण आहे.
दादा, लोकसभेपासून आम्ही बघतो जंग जंग पछाडले आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासाठी आणि एकदम कणखरपणे बोलताय.
आणि
दादा, काय राहील या विधानसभेमध्ये? कारण की वातावरण ढवळून निघाले सगळं, जाती जातीचं ओबीसी मराठा भांडण चालू आहे अनेक प्रकारचं. या परिस्थितीत काय वाटतं दादा?
आत्ता आज या राज्यामध्ये असं वातावरण आहे की महाविकास आघाडीच्या जवळपास 200 जागा येतील, महाविकास आघाडीचं सरकार येईल.
माझे सगळे मागासवर्गीय बांधव, शेतकरी, महिला सगळे या सरकारला अत्यंत त्रस्त झालेले आहेत आणि मतदानाची वाट बघत आहेत. 200 जागाच्या बहुमताने महाविकास आघाडीचं
दादा, आपण भाषणात म्हणालात की चार चार वेळेस आपला नेता पडतो, हे कुठेतरी विचार करण्यासारखी बाब आहे. काय प्रतिक्रिया द्याल यावर?
नाही, क्या लोकांना आता कळलेलं आहे किंवा हा मुद्दाम का पडायला. मी तुम्हाला सांगितलं की मॅच फिक्सिंगचं उदाहरण आहे.
हो.
हरण्यासाठी किती पैसे मिळतात आणि जिंकण्यासाठी किती मिळतात, ही मॅच फिक्सिंग आहे. आता ग्रामीण भागातल्या माझ्या लोकांना कळू लागले, त्यामुळे माझी ग्रामीण भागातली जनता सुद्धा आता सुज्ञ आहे आणि ती सगळी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणाऱ्या महाविकास आघाडीसोबत आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, राहुलजी गांधी आणि उद्धव ठाकरे साहेबांसोबत राहील.
दादा, शेवटचा प्रश्न की आता म्हणलं जाते की तिसरी आघाडीची शक्यता आहे, हा 2-3 दिवसापासून बातम्या येतात, काय वाटतं दादा?
नाही, हे तिसरी आघाडी वगैरे हे मतं फोडण्याचं आणि मतं खाण्याचं काम आहे. त्याच्यामुळे आंबेडकरी जनता सुज्ञ आहे, ती या कुठल्याही आघाडीच्या भूलतापाला बळी पडणार नाही. एक संघपणे आंबेडकरी समाज हा राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्रजी पवार गट आणि महाविकास आघाडीच्या सोबत
पुरोगामी परिवर्तनवादी कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
पुरोगामी परिवर्तनवादी कार्यकर्ते हुशार असतात, त्यांनी अभ्यासलं पाहिजे.
जी
वंचितचे पाथरी विधानसभा मतदारसंघाचे जे प्रमुख कार्यकर्ते होते, ज्यांनी 25-25 वर्ष 20-20 वर्ष सातत्याने बहुजन वंचितमध्ये काम केलं, ते कार्यकर्त्याची मनापासून इच्छा आहे की कुठंतरी सत्तेत यावं, कुठंतरी कमिटीत यावं, कुठेतरी आमदार खासदार त्या ठिकाणी वंचितचे व्हावं आणि हे होण्यासाठी आघाडीमध्ये जावं लागेल.
जी
आघाडीमध्ये नेते न जातात ते परस्पर असे निर्णय घेतात आणि कोणाला तरी एखादा तिसऱ्याच पक्षाच्या माणसाला आणून या ठिकाणी उमेदवारी देतात ऐनवेळेवर, ते वंचितचे कार्यकर्ता पण नसते.
हम्म, हम्म.
मग असे परिस्थितीमध्ये त्याला सगळं समाजाचं बदनाम पडतं आणि ते पराभव होऊन जाते, म्हणजे त्याचा काही उपयोग होत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये देशात जे सर्व भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये समविचारी पक्ष देशात एकत्र आले, अशा परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकरने बी सुद्धा एकत्रपणे यावं अशी हे कार्यकर्त्याची मनापासून इच्छा आहे.
आज ही भावनिक आव्हान आपण प्रकाश आंबेडकरांना पुन्हा एकदा केलं, अतिशय नम्रपणे म्हणलात की आंबेडकर
आता त्यांचे आमची मी सुद्धा त्याला वैयक्तिक भेटून म्हणलो आणि सगळे कार्यकर्त्याची मनस्थिती आहे त्या प्रकाश आंबेडकरने इंडिया आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये यावा आणि त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवावी, जेणेकरून चार कार्यकर्त्याला ह्या ठिकाणी न्याय मिळेल.
जी बर
आणि प्रकाश आंबेडकरचं वजन इतकं आहे आज, जर ते कोणालाही म्हणले किंवा ठीक आहे ते खासदार झाले, 10-5 आमदार झाले, 2-4 MLC झाले, तर किती कार्यकर्त्याला न्याय मिळेल?
नाही भेटत, बरोबर बरोबर.
हम्म, हम्म.
आता कार्यकर्त्याचा आयुष्य चालला ना, काय मिळालं त्याला? आता किती दिवस कार्यकर्ते असे उपाशी राहणार?
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Pathri, Parbhani.